शिवाजी कातकडे मी धुळं भांड्यांची कामं करते रेशनवर शिधा मिळाला तर उत्तमच आहे नाही मिळालं तर मग काय लोक आम्हाला देतात घर करतो ते त्याच्यावरच आम्ही भागवतो कारण मागायचं एवढं परवडत नाही ना घ्यायला पण कारण मी, मी एकटीच बाई कमवणार आहे पोरांना कधी का कामं असतात नसतात अशी गोष्ट आहे नोकऱ्या तर राहिल्या नाही ती पाठवा उलट चांगले ना गोरगरीबांना काहीतरी मिळेल खायला प्यायला पोराबाळांना बाकी काय आनंदाचा शिधा पण मी मी तर म्हणेन आणि रेशनच्या बाबतीतसुद्धा म्हणेन माझ्या आई जिथे घेते ना तिथे रेशन पण इतकं म्हणजे गरीब खातो म्हणून ते असं भाड्या क्वालिटीचं देणार वगैरे ते पण नाही दिलं पाहिजे त्यांनी आणि नुसतंच रेशन देऊन ते चार किलो दोन किलोने पण काही होत नाही माणसांचं माणसं तर तुम्ही बघतायत त्याच्यावर त्यांना आता आनंदाचा शिधा देतात माणसं आशेवर असतात तो पण ते देणार त्यात पण त्यात पण काही वस्तू चांगल्या नसतात येतात ते, ते पामोलींचं तेल देतात बघितलं मी ते पामोलींचं तेल तुम्ही बघितला तर पिवळ्या पिवळ्या सगळं असतं बघितला तुम्ही पण बघता ना माणसं दिव्याला वापरणार खाण्याच्या वापरण्याऐकेचं नसतं ते मग तुम्ही जर तुम्ही लोक चांगलं खाताय मंत्रालयात बसून चांगलं खाता आहे दहा दहा रुपयात प्लेट खाताय तुम्ही दहा रुपये पण नसेल मला तर वाटतं मग तुम्ही गरीबाला पण द्यायला पाहिजे ना आनंदाचा जिजा आता तुम्ही दोन वर्ष दिली मागच्या वर्षी पण नाही दिलं मग माणसाला तेवढंच तर काहीतरी असतं मग तुम्ही बंद केलं की माणसाने गप्प परायचं गरीबाने काही बोलायचंच नाही तुमचं तुमचं चाललंय तुमचं सगळं चांगलं गरीबाकडे लक्ष नाही मला तेच म्हणणं आहे की तुम्ही आणखीन उलट चांगला काहीतरी सुधारणा केल्या पाहिजे जेव्हा अगोदरच्या काळामध्ये मी लहान होती ना तेव्हा तरी रेशन भरपूर मिळायचं आता हे पाच किलो एका माणसाला पुरतं का ते जरा मन मी तर म्हणेन मोदींना विचारा तुम्हाला पुरतं का एका माणसाला पाच किलो पुरेल का सांगा मला मग पाच किलो धान्य एका माणसाला काय पुरेल सांगा तुम्ही आणि ते पण ते क्वालिटीचं पण नाही आहे तो भात शिजवला ना तांदूळ भिजवले ना वर तरंगतात आम्ही स्वतः बघितले मी मी पण आता घेऊन जाते ते तांदूळ भाकरीच्या पिठासाठी वापरायचे योग्य आहेत खाण्याच्या योग्य नाही आहेत गहू पण बघितलं तर चपात्या ना अशा कडक कडक होणार त्यात दुसरे मिक्स करणार तेव्हा तुम्ही खाऊ शकता सरकारने जरा डोळे उघडे ठेवून गरीबाकडे पण बघावं हे सगळं काही महागड्या लोकांसाठी नाही चाललं आहे ना पैसेवाले लोक तर भारी घेऊन खाऊ शकतात गरीब माणसं नाही खाऊ शकत ते लोक आता आता काय काय बायक घर कामं करतात काही करतात प्रॉब्लेम पण खूप आहे तुमचं सर्व सया घ्या ना तुम्ही सया घ्या ते काय आणि रेशन पाच किलो रेशन देण्यासाठी पाच किलो रेशन देण्यासाठी अंगठा पाहिजे वोटिंग करण्यासाठी अंगठा नाही लागत हे पण आहे ना तिथे तुम्ही अंगठा घ्या ना माणसाचा वोटिंग करताना इथे तुम्हाला पाच किलो धान्य तुम्ही बिघाडवर का देणार त्यासाठी तुम्ही अंगठा येणार का आम्ही एवढे पण लाचार नाही तर कमवून खात माणसं तुमचे पाच किलो धान्य तुम्ही लो क्वालिटीचं देणार त्यासाठी माणूस नाही एवढा लाचार नाही आहे माणसं सा। आमचं मत एवढं पण क्षुल्लक हे नाही ना की तुम्ही त्याच्यावरती बसणार पाच वर्ष राज्य करणार आणि नंतर तुम्ही ढुंकून पण बघणार नाही रस्ते सुद्धा बघा तुम्ही इतके आत्ता आले ना काल माझ्या कमरेला एकदम हे झालं बायको नाही तर म्हणजे तुम्ही नुसतं गरजेपुरतं तुमचं चाललेलं आहे आता तर मला तर वाटतं हे यांचे युद्ध जे चाललेत ना इकडचा भाजपचा इकडे तिकडे तेव्हापासून तर गरीबाकडे अजिबात लक्ष नाही घ्यायचं आमची हीच भावना आहे ज्याचे पहिलेसारखं सरकार प्रत्येक वस्तू राशनवरती द्यायची काँग्रेसच्या राज्यामध्ये ए टू जेड वस्तू राशनवरती यायचा बी जे पीच्या राज्यामध्ये काही येत नाहीये म्हणजे दिवाळी झाल्यावरती फरार तुम्ही पाठवताय मग तो फरार घेऊन काय फायदा की आम्हाला दिवाळी झाल्यावरती सण करायचा असेल मग दिवाळीचा अर्थच काय माझं एकच म्हणणं आहे दिवाळीच्या पहिले तुम्ही पहिले गुढीपाडवाला पाहिजे द्यायचे तेही पण झालं यावर्षी कोणालाच मिळालं नाही ना। आता दिवाळी तुम्ही देणार त्याची खात्री काय आणि प्लस शिकलेला माणसा तुम्ही अंगठा लावायला काय जात आहे जिवंत माणसाला तुम्ही केवायसी लावायला सांगताय त्याचा सा मृत्यू दाखला त्या केडिमजीला पोचला आहे का नाही ना मग तुमच्याकडे कसा तिथे केवायसीचा अर्थ काय असतो माहो जिवंत आहे की मेला आहे पण जिवंत माणसाला तुम्ही मारून टाकतायत त्याचा अंगठा येत नाही त्या राष्ट्रावरती नाव येत नाही आहे आणि प्लस काँग्रेसच्या राज्यामध्ये पावती व्हायची एवढे धान्य एवढे सामान मिळाले आज अंगठा लावून आम्हाला पावती मिळत आहे का राशनवर नाही मिळत आहे ही कोणाची चूक आहे बी जे पी गव्हर्नमेंटची चूक आहे ना हा तुम्ही नियम पाळता पण त्या नियमच्या हिशोबाने तुम्ही काही घेत नाही गरीबाला फक्त त्रास देता तुम्ही बाकी काही नाही आज पांढरे कार्ड केशरी कार्ड आहेत दहा कार्ड तुम्ही बहुन टाकलेत पण त्या कार्डाचा काही फायदा होत नाही